आहात Amravati City News. मित्रांनो, Amravati लोकसभेच्या जागेवरील चुरस वाढली आहे. विद्यमान खासदार नवनीत राणांच्या महायुतीच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मित्रांनो, स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांनीही त्यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. आता मात्र परिस्थिती पलटताना दिसतंय, कारण नवनीत राणांनी नवी खेळी खेळत विरोधकांना नमोहरम केलं आहे. 2019ला नवनीत राणांनी पहिल्यांदा लोकसभा गाठली होती. शिवसेना भाजप युतीला छेद देत अपक्ष नवनीत राणांनी बाजी मारली होती. आता 2024च्या खासदारकीच्या उमेदवारीवरून मोठ्या मसलती सुरू आहेत. मित्रांनो, संसद गाठण्याची अवघड वाट सोपी करण्यासाठी त्यांनी घेतलेला निर्णय अनेकांना आश्चर्यात टाकणार आहे, कारण राणा भाजपात प्रवेश करत कमळ चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, यामुळे स्थानिक पदाधिकाऱ्यांचा विरोधाचा सूर मवाळ होऊ शकतो. शिवाय मोदीच्या गॅरंटीमुळे आपली जागा ही त्या सुरक्षित राखू शकतात. मित्रांनो, महायुतीच्या जागा वाटपाबाबत अद्याप स्पष्टता नाही. तरी 48 जागा असलेल्या महाराष्ट्रात भाजप 35 जागांवर निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. अशात नवनीत राणांना भाजपकडून मिळणाऱ्या तिकिटाच्या शक्यता वाढल्या आहे. यावेळी नवनीत राणा भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसुळांना याचा विरोध आहे. कोणत्याही परिस्थितीत जागा लढवणार असल्याचं त्यांचं मत आहे. मित्रांनो, अशात महायुतीने राणांना संधी दिल्यास अडसूळ विरोधात जाऊ शकतात. नवनीत राणा यांचे पती रवी राणा हे Amravati जिल्ह्यातील आमदार आहेत. 2019 मध्ये ते तिसऱ्यांदा आमदार झाले. मित्रांनो, अशात राणांच्या स्थानिक ताकदीचा आणि भाजपच्या तिकिटाचा वापर करत संसद गाठण्याचा मनोदय राणांचा असणार आहे. मित्रांनो, Amravati ही जागा शिवसेनाचा बालेकिल्ला मानली जाते, त्यामुळेच पक्षाचे नेते यावर आपला दावा सोडत नाही. भाजपने नवनीत राणा यांना उमेदवारी देण्याची तयारी सुरू केली असल्याची माहिती जोरदार चर्चा आहे. मित्रांनो, Amravati मधून नवनीत राणा भाजपच्या उमेदवार असू शकतात, त्यामुळे स्थानिक नेत्यांना मात देण्यात राणांना यश मिळाल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, राणांच्या उमेदवारीला शिवसेनेसोबतच भाजपातूनही विरोध होता. तिथे महायुतीची ताकद ही मोठी आहे.
गेल्या वेळी राणांनी भाजप शिवसेना युतीचे उमेदवार आनंदराव अडसूळ यांचा 36,000 मतांनी पराभव केला होता. या जागेवर वंचित बहुजन आघाडी ही तिसऱ्या क्रमांकावर होती. मित्रांनो, नवनीत राणा यांना 5,10,000 लाखाहून अधिक मते मिळाली होती. नवनीत राणा यांना भाजपकडून तिकीट मिळाल्यास त्यांचा सामना इंडिया आघाडीच्या उमेदवाराशी होईल. अशा स्थितीत एक हाती लढत होईल. नवनीत राणा लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचीही चर्चा आहे. मित्रांनो, नवनीत राणा यांनी दुसऱ्यांदा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. अशा स्थितीत Amravati मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार कोण यावरून राजकारण तापलं आहे. मित्रांनो, भाजपच्या दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातील जागांसाठी ही नावे जाहीर होण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यापैकी एका जागेवरून निवडणूक लढणार असल्याची चर्चा असतानाच पक्ष मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनाही उमेदवारी देऊ शकतो. एवढेच नाही तर नितीन गडकरी nagpur मधून निवडणूक लढवणार हे निश्चित मानले जात आहे. यासोबतच पक्ष महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना वर्धा लोकसभेतून उमेदवारी देऊ शकतो. पक्षाने आपल्या मित्रपक्षांसह राज्यात 45 जागा जिंकण्या. नमस्कार, मी श्रद्धा, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, Amravati लोकसभेच्या जागेवरील चुरस वाढली आहे. विद्यमान खासदार नवनीत राणांच्या महायुतीच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मित्रांनो, स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांनीही त्यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. आता मात्र परिस्थिती पलटताना दिसतंय, कारण नवनीत राणांनी नवी खेळी खेळत विरोधकांना नमोहरम केलं आहे. 2019ला नवनीत राणांनी पहिल्यांदा लोकसभा गाठली होती. शिवसेना भाजप युतीला छेद देत अपक्ष नवनीत राणांनी बाजी मारली होती. आता 2024च्या खासदारकीच्या उमेदवारीवरून मोठ्या मसलती सुरू आहेत. मित्रांनो, संसद गाठण्याची अवघड वाट सोपी करण्यासाठी त्यांनी घेतलेला निर्णय अनेकांना आश्चर्यात टाकणार आहे, कारण राणा भाजपात प्रवेश करत कमळ चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, यामुळे स्थानिक पदाधिकाऱ्यांचा विरोधाचा सूर मवाळ होऊ शकतो. शिवाय मोदीच्या गॅरंटीमुळे आपली जागा ही त्या सुरक्षित राखू शकतात. मित्रांनो, महायुतीच्या जागा वाटपाबाबत अद्याप स्पष्टता नाही. तरी 48 जागा असलेल्या महाराष्ट्रात भाजप 35 जागांवर निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. अशात नवनीत राणांना भाजपकडून मिळणाऱ्या तिकिटाच्या शक्यता वाढल्या आहे. यावेळी नवनीत राणा भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसुळांना याचा विरोध आहे. कोणत्याही परिस्थितीत जागा लढवणार असल्याचं त्यांचं मत आहे. मित्रांनो, अशात महायुतीने राणांना संधी दिल्यास अडसूळ विरोधात जाऊ शकतात. नवनीत राणा यांचे पती रवी राणा हे Amravati जिल्ह्यातील आमदार आहेत. 2019 मध्ये ते तिसऱ्यांदा आमदार झाले. मित्रांनो, अशात राणांच्या स्थानिक ताकदीचा आणि भाजपच्या तिकिटाचा वापर करत संसद गाठण्याचा मनोदय राणांचा असणार आहे. मित्रांनो, Amravati ही जागा शिवसेनाचा बालेकिल्ला मानली जाते, त्यामुळेच पक्षाचे नेते यावर आपला दावा सोडत नाही. भाजपने नवनीत राणा यांना उमेदवारी देण्याची तयारी सुरू केली असल्याची माहिती जोरदार चर्चा आहे. मित्रांनो, Amravati मधून नवनीत राणा भाजपच्या उमेदवार असू शकतात, त्यामुळे स्थानिक नेत्यांना मात देण्यात राणांना यश मिळाल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, राणांच्या उमेदवारीला शिवसेनेसोबतच भाजपातूनही विरोध होता. तिथे महायुतीची ताकद ही मोठी आहे. गेल्या वेळी राणांनी भाजप शिवसेना युतीचे उमेदवार आनंदराव अडसूळ यांचा 36,000 मतांनी पराभव केला होता. या जागेवर वंचित बहुजन आघाडी हे तिसऱ्या क्रमांकावर होती. मित्रांनो, नवनीत राणा यांना 5,10,000 लाखाहून अधिक मते मिळाली होती. नवनीत राणा यांना भाजपकडून तिकीट मिळाल्यास त्यांचा सामना इंडिया आघाडीच्या उमेदवाराशी होईल. अशा स्थितीत एक हाती लढत होईल. नवनीत राणा लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचीही चर्चा आहे. मित्रांनो, नवनीत राणा यांनी दुसऱ्यांदा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. अशा स्थितीत Amravati मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार कोण यावरून राजकारण तापलं आहे. मित्रांनो, भाजपच्या दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातील जागांसाठी ही नावे जाहीर होण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यापैकी एका जागेवरून निवडणूक लढणार असल्याची चर्चा असतानाच पक्ष मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनाही उमेदवारी देऊ शकतो. एवढेच नाही तर नितीन गडकरी nagpur मधून निवडणूक लढवणार हे निश्चित मानले जात आहे. यासोबतच पक्ष महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना वर्धा लोकसभेतून उमेदवारी देऊ शकतो. पक्षाने आपल्या